श्री गुरुदेव दत्त. दत्तधाम सरकारमध्ये आपल्या सर्व भक्त भाविकांचं स्वागत आहे. 4 डिसेंबर 2025 या दिवशी दत्त जयंती आहे. दत्त जयंतीच्या दिवशी दत्तधाम सरकारमध्ये वेगळा असा भव्य दिव्य गुरुदीक्षेचा कार्यक्रम होणार आहे. पुरातन काळामध्ये गुरुदीक्षा कानमंत्र कान फुकून गुरुदीक्षा गुरुमंत्र दिला जात होता. दत्तधाम सरकारमध्ये दर पौर्णिमेला आणि दत्त जयंतीच्या दिवशी गुरुपौर्णिमेला परमपूज्य श्री गडगे महाराजांच्या हस्ते गुरुदीक्षेचा कार्यक्रम होणार आहे. पुरुषांसाठी ज्या भक्त भाविकांना गुरुदीक्षा गुरुमंत्र घ्यायचा आहे त्या भक्त भाविकांसाठी महाराजांच्या हस्ते फ्रीमध्ये पुरुषांसाठी रुद्राक्षाची माळ, लुंगी, शर्ट, टोपी आणि गमछा देणार आहेत. महिलांसाठी साडी आणि दीक्षा वस्त्र, रुद्राक्षाची माळ हे महिलांसाठी महाराजांच्या हस्ते फ्रीमध्ये देणार आहेत. दर पौर्णिमेला आपल्या शरीरामध्ये 7 चक्र जागृत होण्यासाठी साधना होणार आहे. त्या साधनेमुळे आपल्या शरीरामध्ये जे 7 चक्र आहेत ते 7 चक्र जागृत होतात. ही साधना दर पौर्णिमेला दत्तधाम सरकारमध्ये होणार आहे. याची सर्व भक्त भाविकांनी नोंद घ्यावी. श्री गुरुदेव दत्त.
कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे.